नमस्कार मित्रांनो, कोकण रेल्वे मार्गावरील चिपळूण-कलबंस्ते रेल्वे फाटकाच्या तांत्रिक बिघाडामुळे शनिवारी 19 जुलै रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास कळंबस्ते मार्गावरील सर्व वाहतूक ठप्प झाली होती. मालगाडी पास करण्यासाठी पडलेले फाटक उघडलेच न गेल्याने या मार्गावर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा पाहावयास मिळत होत्या. हे फाटक उघडता उघडत नसल्याने अनेक जण रेल्वे ट्रॅकवर अडकल्याचे पाहावयास मिळत होते. या कोकण रेल्वेच्या गलथान कारभाराबाबत प्रवासी व वाहन चालकांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. कळंबस्ते रेल्वे फाटक येथे उड्डाणपूल व्हावा यासाठी जनतेतून सातत्याने मागणी केली जात आहे. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष केले जात असून यापूर्वी देखील फाटक बंद न होताच रेल्वे पास झाल्याची धक्कादायक घटना या फाटकावर घडली आहे. या फाटकावर वारंवार अशा घटना घडत असताना सुद्धा रेल्वे प्रशासन जागे होत नाही. मग काय एखादी मोठी दुर्घटना घडल्यावर रेल्वे प्रशासन जागे होणार आहे काय, असा संतप्त सवाल जनतेतून विचारण्यात येत आहे. रेल्वेच्या अशा गलथान कारभारामुळे या ठिकाणी एखादी मोठी दुर्घटना घडली तर त्याची रेल्वे प्रशासनावर जबाबदारी असेल याची नोंद घ्यावी, असा इशारा कोकण रेल्वे अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष शौकतभाई मुकादम यांनी म्हटले आहे. या ठिकाणी खेड तालुक्यातील जवळजवळ 20 गावे आणि चिपळूण तालुक्यातील 6 ते 7 गावे या मार्गावरून प्रवास करत असतात. मात्र असे वारंवार प्रकार घडत असल्यामुळे या ठिकाणी उड्डाणपूल व्हावं अशी मागणी जोर धरू लागली आहे.